चहा नाही काढतो. आजचा उलटा. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी निवडणूक सध्या चालू आहे, या निवडणुकीमध्ये सहकार बचाव पॅनलच्या वतीने अ, या पॅनलचे जे प्रमुख आहेत चंद्रराव तावरे यांना हे सध्या अ, मतदान केंद्रावरती पोहोचलेले आहेत आणि अ, सांगवी या मतदान केंद्रावरती त्यांचं मतदान होणार आहे. माळेगाव सहकार साखर कारखान्याची निवडणूक ही यंदाची निवडणूक महाराष्ट्रामध्ये अत्यंत चर्चेची झाली आणि या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतः या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती ही निवडणूक हातात घेऊन अ, प्रतिष्ठेची केलेली होती. नंतर त्यांची उमेदवारी आली, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीच आपण चेअरमन होणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर चंद्रराव तावरे यांच्या सहकार बचाव शेतकरी पॅनलचं त्यांच्या पुढे तगडं आव्हान अ, झालेलं होतं आणि आता आज मतदान आहे आणि या मतदानासाठी चंद्रराव तावरे हे मतदान केंद्रावरती पोहोचलेले आहेत. चंद्रराव तावरे हे गेली चाळीस वर्षापासून माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे संचालक, चेअरमन अशा वेगवेगळ्या पदांवरती त्यांनी काम केलेलं आहे आणि आज पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस ही निवडणूक प्रतिष्ठेची झालेली आहे त्यावेळेस ते पुन्हा एकदा रणांगणात आहेत आणि शेवटच्या सांगता सभेमध्ये सहकार बचाव पॅनलच्या वतीने चंद्रराव तावरे हेच सहकार बचावच्या वतीने चेअरमन होतील अशी घोषणा करण्यात आलेली होती. त्यामुळं या निवडणुकीमध्ये ऐनवेळेस चुरस निर्माण झाली. दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संपूर्ण ताकद पणाला लावून ही निवडणूक आपण एकतर्फी जिंकण्याचा प्रयत्न करू अशा पद्धतीचं आव्हान समोरच्या पॅनल समोर उभं केलेलं होतं. सकाळी ब वर्गाचे उमेदवार असलेले अजित पवार यांनी त्यांचं स्वतःचं मतदान बारामतीच्या प्रशासकीय भवनात केल्याच्या नंतर आता प्रमुख जे त्यांचे विरोधक आहेत ते चंद्रराव अण्णा तावरे हे मतदान करण्यासाठी सांगवीच्या मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत. चंद्रराव अण्णा तावरे हे आता जे मतपत्रिका आहे या मतपत्रिका त्यांना देण्यात येतील आणि मग जे शिक्क्या मतदान आहे ते या मतदान केंद्रावरती या कारखान्याच्या सहकारी संस्थांच्या निवडणुकांमध्ये जे आहे ते शिक्क्यांचं मतदान घेतलं. इथं मशीन.